आज आपण करमाळा तालुक्यामध्ये अ, मतदारांचा आभार दौरा हे केला. सर्व म्हणजे जनतेतून आपणाला कसा कशा प्रकारचा प्रसाद होता आणि काय त्यांनी काय सांगितलं?
मला एकदम जोरात प्रतिसाद होता. जसं मतदान मला लीड दिले करमाळा तालुक्यात, तसं स्वागत निवडून आल्यानंतर करमाळा तालुक्यात प्रत्येक गावातून माझं झालेलं आहे. लोकांच्या अत्यंत अपेक्षा आहेत माझ्याकडून, नक्की मी त्या परिपूर्ण करण्याच्या दृष्टीने अहोरात्र प्रयत्न करणार.
करमाळा तालुक्यातील जनतेच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. जसं जातेगाव असेल, रिटेवाडीचा रिटेवाडी उपसा सिंचन असेल, ह्या योजना मार्गी लागाव्या आणि जातेगाव ते टेंभुर्णी ह्या मार्गाचं उद्घाटन म्हणा किंवा त्याचे भूमिपूजन होते, परंतु ते मार्गी लागत नाही. याविषयी आपले प्रयत्न व्हावे अशी अपेक्षा उंचावलेली आहेत.
नक्कीच मी या सगळ्या गोष्टींसाठी पाठपुरावा करणार आहे. लवकरात लवकर त्या मार्गी कशा लागतील ते बघणार आहे.
विधानसभेच्या अनुषंगाने या ठिकाणी आबा आमदार होतील का काय, म्हणजे आपली तयारी कशी काय?
विधानसभे विधानसभेच्या दृष्टिकोनातून आदरणीय पवारसाहेब, सुप्रियाताई आणि जयंत पाटील हे सोलापूर जिल्ह्यातले उमेदवार आदरणीय विजयसिंह मोहिते पाटलांच्या या चौघजण ठरवतील आणि त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त उमेदवार, जो एकेकाळी दबदबा होता सोलापूर जिल्ह्याचा दबदबा होता राज्यात की सगळ्यात जास्त राष्ट्रवादीचे आमदार कुठनं निवडून येत होते तर सोलापूर जिल्ह्यातून येत. त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील जास्तीत जास्त आमदार हे सोलापूर जिल्ह्यातून जातील. राहिला प्रश्न करमाळ्याचा, आबांचा प्रवेशच पवार साहेबांनी करून घेतलेला आहे स्वतः, त्याच्यावरूनच ओळखा ना साहेब त्यांच्या मागे आहेत.
आता एक या ठिकाणी करमाळा विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना आणि राष्ट्रवादीचा एक इथला स्थानिकचा मतदारसंघ म्हटला जातो. यामध्ये नेमकी जागा जागेविषयी कशी मागणी असेल का?
ते आता आदरणीय पवार साहेब आणि उद्धव साहेब बसून विषय सोडवतील. आपण जर लोकसभेचं बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये अशी कुठं रस्सीखेच झालेली नाही किंवा नाराजी झालेली नाही. विचार करूनच सगळ्यांच्या जागा वाटप झालेल्या आहेत आणि ते होईल सगळं पूर्ण व्यवस्थितच होईल सगळं.